नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषदेच्या व महानगरपालिकापर्यंतच्या शेताच्या बांधापासून उद्योगाच्या उलाढालीपर्यंतच्या प्रत्येक बातमीचा आढावा सर्व जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फक्त सूर्यवार्ता न्यूज चॅनलवर. वळूया पुढील ताज्या बातमीकडे. पोलीस स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर मद्यधुंद तरुणीचा धिंगाणा. भाऊ डॉन आहे, पोलीस काही वाकडे करू शकत नाहीत अशी नागरिकांना धमकी. बजाजनगर वाळूज MIDC police ठाण्याअंतर्गत कायदा सुव्यवस्थेचे पूर्ण धिंडवडे निघालेत. हे मागील काही महिन्याच्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडलेल्या घटनेवरून दिसून येत आहे. या घटना कमी होत्या की काय म्हणून मंगळवारी 24 रोजी पोलीस स्टेशनच्या हक्केच्या अंतरावर असलेल्या MIDCच्या मुख्य रस्त्यावरील महावीर चौकात मंगळवारी रात्री 9 वाजता दोन मद्यधुंद तरुणींनी भर रस्त्यात धिंगाणा घालत येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना शिवीगाळ करत त्रास दिल्याची घटना समोर आली आहे. या माध्यमातून तरुणी रस्त्याच्या मधोमध एडेवाकडे चालत येणाऱ्या जाणाऱ्या वाहनधारकांना शिवीगाळ करत होत्या. त्यातील एक तरुणी माझा भाऊ डॉन असल्याचा दावा करत त्याने हाफ मर्डर केला आहे, तसेच तो मर्डर सुद्धा करतो, पोलीस आमचे काही करू शकत नाहीत अशा उघड धमक्या देत येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना त्रास देत होत्या. या तरुणी वारंवार आम्हाला पोलीसही काही करू शकत नाहीत, आम्ही मोठ्या घरातील आहोत, टेन्शनमुळे दारू प्यायली आहे असं म्हणत वारंवार सार्वजनिक शांतता भंग करून नागरिकांशी हुज्जत घालत होत्या. नागरिकांनी त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी शिवीगाळ करत अरेरावीची सूचना कायम ठेवल्या. अरेरावीचा सूरच कायम ठेवला. त्यामुळे परिसरात काही काळ भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. नागरिकांनी तातडीने पोलिसांना माहिती दिल्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पुढील कारवाई सुरू आहे. सार्वजनिक ठिकाणी अशा वर्तनामुळे स्थानिक नागरिकांमध्ये संतापाची लाट असून संबंधित तरुणीवर कठोर कारवाई करण्याची मागणी यावेळी नागरिकांनी केली आहे. सूर्यवार्ता न्यूजसाठी वाळूज महानगर प्रतिनिधी, छत्रपती संभाजीनगर.
तुम्ही जाऊ शकता बिंदूस काय.
मी माझ्या भावाला कॉल केला.
ए चल, त्यांना माहित नाही आपण एक कोण म्हणून, त्यांना वाटतं असं पेल बेल आणि आम्ही टेन्शन मुळे पेल.
चल. दादा, फोटो नका काढू आमचा पण काढा. काही प्रॉब्लेम नाही.
हा, आम्ही लोकांनी डॉनच्या पोरी डायरेक्ट काय.
ये बघ, मी पण काढते.
हा शेटा कोणता पण पोलिसांना आम्हाला डायरेक्ट काही पकडू शकत नाही, कारण की मी टेन्शन मुळे पेली फक्त आज.
रेकॉर्डिंग पण चालू आहे. पल्ले तिला प्रॉब्लेम आहे तिचं तिचं टेन्शन.
हा, तुम्हाला कोणी समजत नाही. मी माझा भाऊ इथला डॉन डायरेक्ट काय हा मर्डर करतो, डायरेक्ट फुल मर्डर करतो तो.
एक मिनिट मामी मागा हो.
मला कोणताच पोलीस पकडू शकत नाही, कोणत्या गाडीला आडवं गेलं मला पकडू शकत नाही, गाडीवाल्याला पकडू शकत नाही, जो पण माझ्यासोबत जो साथ देऊ शकत त्याला पकडू शकत नाही. मी लय म्हणत आहे, म्हणले "ए, तू जाऊ शकत चल नाही, नसन जायचं तर मग मी चप्पल काढणार."
बरं चल, ए, चप्पल पडतोय बहिणी मी.
कोण चालतंय?